गणपती बाप्पा मोरया. द्वापरयुग चालू होते. ब्रह्मदेव हे निद्राग्रस्त होते. तेव्हा शूलपाणी उमानाथ ब्रह्मलोकात आले आणि ते झोपेतून जागे झाले. त्यांनी एक जांभई दिली आणि त्यांच्या मुखातून अत्यंत भयंकर पुरुष प्रकट झाला. त्या पुरुषाच्या गर्जनेमुळे सर्व दिशा कंपित झाल्या. दिक्पाल हे आश्चर्यचकित झाले आणि शेषनाग हे अस्वस्थ होऊन विषाची उलटी करू लागले. त्या भयंकर पुरुषाचा वर्ण हा लाल होता. त्याच्या सुंदर आणि अनोख्या शरीरातून सुगंध निघत होता आणि वातावरण सुगंधित करत होता. तो ब्रह्मदेवासमोर हात जोडून अत्यंत विनयपूर्वक उभा होता. ब्रह्मदेव हे त्याला बघताच आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारले, तू कोण आहेस? कसा उत्पन्न झालास आणि तुला काय हवं आहे? तो पुरुष अत्यंत विनयपूर्वक बोलला, प्रभू, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही सर्व सृष्टीचे रचयिता आहात. मग तुम्ही अनोळखी माणसाप्रमाणे मला प्रश्न का विचारत आहात? तुम्ही जांभई दिली तेव्हा तुमच्या मुखातून मी उत्पन्न झालो आहे, म्हणून मी तुमचा पुत्र आहे. म्हणून माझा पुत्र म्हणून स्वीकार करून माझे नामकरण करा. मला राहण्यासाठी जागा द्या आणि आहार द्या आणि मला माझे कर्तव्य सांगा. ब्रह्मदेव हे त्याच्या सौंदर्यामुळे आणि विनीत भावामुळे मंत्रमुग्ध आणि प्रसन्न झाले होते आणि ते म्हणाले, पुत्र, तुला तुझ्या लाल वर्णामुळे सिंदुरासूर नावाने ओळखले जाईल. तुझ्या तिन्ही लोक वश करण्याची अद्भुत ताकद असेल. तुला पंचमहाभूते, देव, दानव, यक्ष आणि मनुष्य यांच्यापासून भय नसेल. इंद्र आदी लोकपाल सुद्धा तुझे काहीच बिघडवू शकणार नाही. दिवस असो वा रात्र, तुला कोणाचीच भीती नसेल. पुत्र हा आज्ञाधारक सेवकाप्रमाणे मान झुकवून उभा होता. हे बघून ब्रह्मदेव आणखीनच प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, पुत्र, तुला कुठल्याही सजीव निर्जीव वस्तूची भीती नसेल. जेव्हा तू क्रोधात असशील तेव्हा तू एखाद्याला आपल्या विशाल भुजेत जखडशील तर त्याचे शेकडो तुकडे होतील. तीनही लोकात तुला आवडेल त्या ठिकाणी तू जाऊन राहा. सिंदुरासुराने अत्यंत मृदू शब्दात ब्रह्मदेव यांची स्तुती केली आणि त्यांना परिक्रमा घालून तो पृथ्वीकडे निघाला. काही अंतर पार केल्यावर त्याच्या मनात एक शंका उत्पन्न झाली. अशा प्रकारचे वरदान अनेक जन्माचे पुण्य असेल आणि कठोर तपश्चर्या केली असेल तरच मिळते. पण मला तर जप, तप, वेद अध्ययन न करता सहजच हे वरदान मिळाले आहे. असं तर नाही ना पिताश्री असेच म्हणाले असतील, म्हणून हे वरदान खरं की खोटं हे चेक केलं पाहिजे. त्याने विचार केला, हे वरदान चेक कसे करू?
येथे तर लांब लांबपर्यंत एक प्राणीसुद्धा दिसत नाहीये ज्याला पकडून पाहता येईल की त्याच्या शरीराचे असंख्य तुकडे होतात की नाही. मग काय करावं बरं? असं करतो, हे वरदान मी ब्रह्मदेव यांच्यावर चेक करतो. असा विचार करून तो ब्रह्मलोकात परत आला. ब्रह्मदेव यांच्याजवळ जाऊन त्याने घोर गर्जना केली आणि आपल्या भुजा तो पाहू लागला. त्याचे हावभाव पाहून ब्रह्मदेव हे जरा त्याच्यापासून लांबच जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, पुत्र, तू परत का आलास? सिंदुरासूर म्हणाला, पिताश्री, तुम्ही दिलेले वरदान खरे की खोटे हे मला चेक करायचे आहे. मला कोणीच दिसले नाही म्हणून मी येथे परत आलो. ब्रह्मदेव हे लांबूनच म्हणाले, तुझ्या सुंदरतेवर आणि विनयशील भावावर मोहित होऊन मी तुला हे वरदान दिले होते, पण तू एवढा कुटील आणि दुष्ट असशील हे मला माहीत नव्हते. तू मी दिलेले वरदान माझ्यावरच प्रयोग करून ते खरे की खोटे हे चेक करणार आहेस. पण ब्रह्मदेवाचे बोलणे ऐकून सिंदुरासुराचे मन परिवर्तन झाले नाही. उलट तो वरदान चेक करण्यासाठी ब्रह्मदेव जेथे उभे आहेत तेथे जाऊ लागला. तेव्हा ब्रह्मदेव हे पाठीमागे सरकत म्हणाले, अरे मूर्खा, आता तू असुर बनशील आणि तुला मारण्यासाठी भगवान गजानन हे अवतार घेतील. हा शाप ऐकून सिंदुरासूर मोठ्याने हसला आणि ब्रह्मदेवांच्या अंगावर धावून आला. हे बघून आपले प्राण वाचवण्यासाठी ब्रह्मदेव हे धावू लागले. ब्रह्मदेव पुढे पुढे आणि मागे मागे सिंदुरासूर. पळता पळता ते घामाघूम झाले आणि वैकुंठात पोहोचले. त्यांना खूप दम लागला होता म्हणून ते थोडे थांबले तर त्यांना मागून सिंदुरासूर येताना दिसला. मग आणखी वेगाने पळत ते श्रीहरीकडे गेले. श्रीहरीने त्यांची अवस्था बघून त्यांना आपल्या जवळ बसून घेतले आणि विचारले, ब्रह्मदेव, तुम्ही एवढे का घाबरलेले आहात? एवढे घामाघूम आहात की जस काय तुम्ही वेगाने धावत आला आहात, काय झाले? ब्रह्मदेव म्हणाले, प्रभू, मला झोप लागली होती तेव्हा महादेव आले होते म्हणून मी झोपेतून उठलो तर मला जांभई आली आणि माझ्या मुखातून एक सुंदर लाल वर्णाचा बालक उत्पन्न झाला. त्याने मला त्याचे नाव ठेवण्याची आणि राहण्यासाठी जागा देण्याची विनंती केली. मी त्याचे नाव सिंदूर ठेवले आणि त्रिलोकात कुठेही राहण्याचे स्वातंत्र्य दिले. पण पुत्रस्नेह आणि त्याच्या सौंदर्याने भ्रमित होऊन मी त्याला त्रिलोक विजयाचे आणि तू ज्याला पकडून झकडशील त्याचे असंख्य तुकडे होतील हे वरदान दिले. आता तो दुष्ट ते वरदान माझ्यावर चेक करू इच्छितो. कृपया माझं त्या दुष्टापासून रक्षण करा. श्रीहरी म्हणाले, अरे वा ब्रह्मदेवजी, किती छान.
वरदान देताना जरा तुम्ही विचार करायचा होता ना, तुमचे पुत्रप्रेम तुम्हालाच नाही तर त्रिलोकाला भारी पडणार आहे. श्रीहरी आणि ब्रह्मदेव यांचा संवाद चालू असताना सिंदूर तिथे पळत पळत आला आणि म्हणाला, येथे येऊन लपलात काय? पण आज तुम्हाला मी सोडणार नाही. आणि तो ब्रह्मदेव यांच्या अंगावर धावून गेला. वाचवा वाचवा असे म्हणत ब्रह्मदेव हे श्रीहरीच्या मागे लपले. तेव्हा श्रीहरी सिंदुरासुरला समजावत म्हणाले, पुत्र, तू अत्यंत बलवान आहेस आणि ब्रह्मदेव हे अल्पबल आहेत, म्हणून यांच्याशी युद्ध करून तुला सुयश मिळणार नाही. उलट यांना काही झाले तर तुझी अपकीर्ती होईल. यांना सोडून तू दुसऱ्या कोणाबरोबर तरी युद्ध कर. सिंदुरासूर म्हणाला, मला फक्त वरदान चेक करायचे आहे, हे असो नाही तर दुसरे कोणी असो. जर हे माझ्याशी लढू शकत नसतील तर तुम्हीच माझ्याशी लढा. असे म्हणून तो श्रीहरी यांच्या अंगावर धावून गेला. पण श्रीहरी हे कूटनीतीत निपुण होते. ते त्याला म्हणाले, पुत्र, मी केवळ सात्विक गुणांनी संपन्न आहे, म्हणून मी लोकपालनाचे कार्य करतो. श्रीहरी हे हसत म्हणाले, कैलास पर्वतावर महादेव राहतात. ते एवढे बलशाली आहेत की त्यांनी आपल्या एका दृष्टिक्षेपात कामदेवला भस्म केले. अनेक असुर त्यांच्या हातून मारले गेले आहेत. ते सदैव युद्ध करण्यासाठी उत्सुक असतात. त्यांच्याशी युद्ध कर, तुला आनंदही मिळेल आणि सुयशी. श्रीहरीचे बोलणे हे सिंदुरासुराला पटले. त्याने विचार केला, युद्धप्रिय वीराशी युद्ध करूनच आनंद मिळू शकतो. म्हणून तो अत्यंत वेगाने चालत कैलास पर्वतावर पोहोचला. त्यावेळी महादेव हे समाधीमध्ये लीन होते. देवी पार्वती ह्या त्यांची सेवा करत बसल्या होत्या आणि नंदी भृंगी त्यांच्याजवळच बसले होते. तिथे गेल्यावर सिंदुरासुरांनी पाहिले की एक वाघंबरधारी योगी तपस्या करत बसलेला आहे. त्यांच्या संपूर्ण शरीरावर भस्म लावलेले आहे. खांद्यावर गजचर्म आणि ललाटावर अर्धचंद्र सुशोभित आहे. अशा प्रकारची वेशभूषा बघून सिंदुरासूर हा विचार करू लागला, 100% श्रीहरी यांनी मला फसवले आहे. कुठे हा तपस्या करणारा योगी आणि कुठे माझ्यासारखा शूरवीर बलशाली योद्धा. युद्ध आणि या दुर्बल तपस्वीशी? नाही नाही, उलट श्रीहरींनी मला फसवलं म्हणून त्यांना शिक्षा केली पाहिजे. असा विचार करून तो परत निघालाच होता की त्याची दृष्टी देवी पार्वतीवर पडली. त्यांचे अलौकिक सौंदर्य बघून तो त्यांच्याकडे पाहतच राहिला. परत त्याने विचार केला, या सुंदरीला आपल्याबरोबर घेऊन जातो. आणि अचानक त्याने देवी पार्वतीची वेणी पकडली आणि त्यांना जबरदस्तीने घेऊन जाऊ लागला. अचानक असे घडल्यामुळे देवी पार्वती बेशुद्ध पडल्या.
हा प्रकार बघून नंदी आणि भृंगी हे सिंदुरासुराला मारायला धावले, पण सिंदुरासुरांनी त्यांना मारून मारून पळवून लावले आणि तो देवी पार्वतींना घेऊन जाऊ लागला. तेव्हा त्या शुद्धीवर आल्या आणि विलाप करू लागल्या. इकडे नंदी आणि इतर जणांनी महादेवांना जागवण्याचा प्रयत्न केला. खूप गडबड गोंधळ झाल्यामुळे महादेव यांची समाधी भंग झाली आणि त्यांनी नंदीला प्रश्न विचारला, हा गडबड गोंधळ कसला? तर त्यांनी असुराने देवी पार्वतीचे आत्ताच हरण केले आहे असे सांगितले. हे ऐकताच महादेवांना खूप राग आला. त्यांनी दशभुजी वेश धारण केला. त्यांच्या सर्व हातात दिव्य अस्त्रे होती आणि ते वृषभावर स्वार होऊन असुर जेथे गेला तिथे निघाले. थोड्याच वेळात त्यांनी सिंदुरासुराला गाठले आणि म्हणाले, अरे दुष्टा थांब, माझ्या पत्नीला कुठे घेऊन चालला आहेस? थांब, अन्यथा तुला याचे भयंकर दुष्परिणाम भोगावे लागतील. सिंदुरासुराने मागे वळून पाहिले आणि मोठ्याने हसत म्हणाला, ए मूर्ख तापसा, मच्छरासारखा काय भिनभिनत आहेस? माझ्या श्वास प्रश्वासाने सुमेरूसारखे पर्वत सुद्धा कापतात, मग तू काय चीज आहेस? स्वतःचा जीव प्यारा असेल तर येथून निघून जा आणि दुसऱ्या एखाद्या स्त्रीशी लग्न कर, कारण ही स्त्री तुला कधीच भेटणार नाही. आणि दम असेल तर माझ्याशी युद्ध करून मला परास्त कर आणि हिला घेऊन जा. महादेव हे रागाने लाल बुंद झाले आणि त्याच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि बोलले, तुला प्रत्यक्ष महाकालाशी लढायचे आहे का? तर लढ, लवकरच तुला याचा परिणाम काय होतो हे ज्ञात होईल.